आता त्याला आपण कसं केलेलं आहे की असं मदर प्लांट लावल्यानंतर ते जसं जसं फुटतं तसं तुम्ही बघू शकता आपण त्याला बांधत चाललेलो आहे. तीन एकरचा बाग आहे हो पूर्ण.
पूर्ण किती झाडं बसले आपल्याला?
त्याच्यामध्ये अकरा हजार मदर अंदाजे नऊशे ते साडे नऊशे ग्रॅम वजन आहे.
प्लांट बसले.
जमीन म्हणजे आता याचं कसं असतं, मूळ मुद्दा म्हणजे जमीन हलकी लागते याला, हल- अतिशय हलक्या प्रतीची जमीन लागते त्याला, त्यात मुरमाड जमीन चालते, थोडीशी क- काळी जमीन पण चालू शकते याला.
हा हा
फळधारणा झाल्यानंतर आता आपण जे आहे ना, ही बाग पूर्ण आपल्या याच्यावर ऑर्गॅनिकवर आहे, जैविकवर आहे.
हा.
त्यामुळे जैविक खतं मार्केटला बरेच उपलब्ध आहे.
त्याचं जे अ, तोडणे येतात ते अशा स्टेप वाईजच येतात.
त्या
म्हणजे एक पूर्ण फ्लश येतो, मग तो तोडला का पुढचा रेडी असतो, कळी स्टेजमध्ये असतो, फ्लावरिंग स्टेजमध्ये.
ते बाहेर.
बाहेरून येलो आहे तुम्ही बघू शकता, आणि आतून त्याचा गर जो असतो तो व्हाईट असतो.
नमस्कार मंडळींनो, माझं नाव आहे सचिन आणि तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे या नवीन व्हिडिओमध्ये आणि या चॅनलमध्ये. तर मी आज आलेलो आहे आपल्या अहिल्यानगरमधील बायजाबाई अ, जेऊर या ठिकाणी. तर या ठिकाणी एक अ, उत्कृष्ट अशी लागवड केलेली आहे आणि एकदम सिस्टमॅटिक अशी अ, शेती केलेली ड्रॅगन फ्रुट्स आहेत. तर आपण या बागेबद्दल पूर्ण माहिती जाणून घेणार आहोत आजच्या या व्हिडिओमध्ये. तर अ, तत्पूर्वी तुम्ही या चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, शेजारी दिलेले बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि हा व्हिडिओ शेअर करा आपल्या मित्रपरिवार, विशेषतः आपल्या शेतकरी बांधव. तर चला बघूयात आपण या ड्रॅगन फ्रुट्स बद्दल पूर्ण माहिती आणि या बागेबद्दल पूर्ण माहिती. तर आपल्या बरोबर आहेत या बागेचे ओनर. सर नमस्कार, तुमचं स्वागत आहे या युट्यूब चॅनलमध्ये.
तर आपण नमस्कार.
तर सर्वप्रथम तुमचं नाव आणि थोडा परिचय दान करून.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव अक्षय बाबासाहेब घोरपडे, राहणार जेऊर बायजाबाई, तालुका नगर, जिल्हा अहिल्यानगर.
नमस्कार, माझं नाव बाबासाहेब आयलाजी घोरपडे, मुक्काम पोस्ट जेऊर बायजाबाईचे, तालुका नगर, जिल्हा अहिल्यानगर.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव योगेश पाटोळे. मी श्रेया कृषी सेवा केंद्र सॉईल चार्जर टेक्नॉलॉजीचे इथलं नियोजन पाहत असतो.
अच्छा, तर सर आपण जी हे ड्रॅगन फ्रुट्स शेती लावलेली आहे, तर तुम्ही हे लागवड करण्याचं तुमच्या अ, डोक्यात कसं आलं?
आता कसं होतं, एक फळबाग लावायची एक इच्छा होती, तर त्यातल्या त्यात अं, थोडंसं रिसर्च केला मी एक वर्षभर, तर त्यातल्या त्यात नवीन आपल्याला काय करता येईल प्रयोग, तर थोडंसं सुरुवातीला डाळिंब लावण्याचं नियोजन होतं की आपल्या जमिनीची परिस्थिती, पाण्याचं नियोजन होईल त्या पद्धतीने. पण अं, थोडं डाळिंबाचे अलीकडे दिवस जरा पाहता ते काही इतकं मला शाश्वत वाटलं नाही, तर त्यामुळे मी थोडंसं ड्रॅगन फ्रूटची माहिती घेतली, थोडं फिरलो, शेतकऱ्यांची माहिती घेतली, तर अं, मला ते बरं वाटलं थोडंसं, तर त्यामुळे मग ड्रॅगन फ्रूटकडे वळायचा मी निर्णय घेतला.
अच्छा, आणि आता हे जे ड्रॅगन फ्रुट्स तुम्ही लावलेले आहेत याच्यात कोणते कोणते व्हरायटी लावलेले आहेत आपण?
याच्यामध्ये आपण रेड जम्बो व्हरायटी लावलेली आहे, म्हणजे जी आतून गुलाबी असते, बाहेरून रेड असते.
अच्छा, आणि आता याची लागवड करण्याची पद्धत कशी वापरलेली आहे तुम्ही?
लागवडची पद्धत आपली ही ट्रेलिस ची पद्धत आहे, तार पद्धत, त्याला घनदाट लागवड म्हणतात.
हम्म. हम्म.
आणि खाली आपण झिगझॅग पद्धतीने लागवड केलेली आहे दोन दोन फुटावर.
अच्छा, आणि आणि वरती आपण ते क-, हे टाकलेलं आहे कवर.
वरती हे हा सावलीचं स्ट्रक्चर आहे, त्या क्रॉप कव्हर आपण टाकलेलं आहे त्याच्यावर.
अच्छा, म्हणजे आपण हे पूर्ण बागेला, अ, तारी ताण देऊन त्याच्यावर सोडलेले आहेत सगळे,
हो, त्याच्यावर आपण अ, तशी सोडलेली कॅनोपी क्रॉस.
डायरेक्ट वरतून हे सोडून दिले.
हो,
आता आता याला लागवड केल्यानंतर फ्रुटिंग कधी चालू झालं आपलं?
याला एक चौदा पंधरा महिन्यात फ्रुटिंग सुरू झालं लागवड केल्यापासून.
अच्छा, आणि लागवड केल्यानंतर त्याची काय म्हणजे, अ, काय फवारणी किंवा अजून काय ते ट्रीटमेंट काय असते त्याची?
ट्रीटमेंट म्हणजे आपण अ, स- सगळे जैविक खतं वापरतो त्यामध्ये, कारण अ, त्यामध्ये मग सॉइल चार्जर वगैरे प्रोडक्ट आहेत की जेणेकरून नॅचरल जे बॅक्टेरिया असतात जीवाणू जमिनीमध्ये, तर त्याचं ते खाद्य पुरवतं, काम करतं.
हम्म. हम्म.
त्याच्यामध्ये कृषी अमृत आहे, आर एम पी एच आहे. त्यानंतर अ, बागेच्या परिस्थितीनुसार अ, ते नियोजन असतं. त्या flower charger, pest cleaner, disease fighter, health charger, instant charger असे ब- बरेचसे वैदिक प्रोडक्ट असतात, ते आपण वापरतो.
आता हे तुमचं जे, अ, किती, अ, जागेमध्ये आपण हे लागवड केलेली आहे
हे साधारण अ, तीन एकरचं बाग आहे.
पूर्ण?
हो, पूर्ण.
किती झाडं बसले आपल्याला?
त्याच्यामध्ये अकरा हजार मदर प्लांट बसलेले आहेत.
म्हणजे दोन दोन फुटाच्या अंतराने जिगजॅग पद्धतीने लावलेली आहे.
हो, जिगजॅग पद्धतीने.
अच्छा, आणि आता हे जे फ्लॉवरिंग चालू होती ती लागवड केल्यानंतर किती काळामध्ये चालू झाली आपली?
फ्लावरिंग आपली चौदा महिन्या चालू झाली होती फ्लावरिंग.
अच्छा, म्हणजे याला पाणी के-, कसं लागतं म्हणजे?
हो, पाणी अतिशय कमी लागतं या बागेला. हो, म्हणजे ड्रीप ड्रीप सिस्टीम तुम्ही पाहू शकता आपण केलेली आहे.
जमीन
म्हणजे आता याचं कसं असतं, मूळ मुद्दा म्हणजे जमीन हलकी लागते याला, हल- अतिशय हलक्या प्रतीची जमीन लागते त्याला.
हा, हा,
त्यात मुरमाड जमीन चालते, थोडीशी क- काळी जमीन पण चालू शकते याला, कारण पाण्याचा निचरा होणं महत्वाचं आहे याच्यामध्ये.
अच्छा
काळी जमीन अं, याला चालत नाही खूप, आणि खूप चुनखड म- जमीन पण चालत नाही याला.
अच्छा. आणि आता हे तुम्ही जे पोल रवलेले आहेत याला, अं, ते किती तुम्हाला या तीन एकरामध्ये किती पोल लागले?
तीन एकर मध्ये साधारण अं, आपल्याला अं, नऊशे पोल लागले.
नऊशे पोल.
हो,
आणि आपल्याला आता हे ताण दिलेला आहे, परत वरती ते कॅनोपीचं केलेलं आहे, त्याला अंदाजे तुम्हाला तीन एकराला किती खर्च आला साधारण?
साधारण तीन एकराला अं, आपल्याला पंचवीस लाख रुपये खर्च आला.
अच्छा, पूर्ण कॅनोपी आणि याचं ताण देणं, अं, हे पोल बिल सगळं.
एक पूर्ण सगळं, हो, लागवडीसहित.
आता सर्व.
त्याला आपण कसं केलेलं आहे की असं मदर प्लांट लावल्यानंतर ते जसं जसं फुटतं तसं तुम्ही बघू शकता आपण त्याला बांधत चाललेलो आहे वर.
हम्म.
जर पान वर घेत चालायचं आणि घेतलं की आपण तारेवर सोडून देतो त्याला.
हम्म. तर सर आता जे आपलं फ्रुटिंग चालू झाल्यानंतर तुम्हाला आत्तापर्यंत, अं, याला मार्केटमध्ये रेट जास्तीत जास्त आणि कमीत कमी कसा भेटला?
आता याला काय झालं, सुरुवातीचा जो फ्लश आला तो अवकाळी पाऊस मे मध्ये झाल्यामुळं सगळ्या सगळ्या बागांचं उत्पन्न एका वेळेस आल्यामुळं थोडासा रेट कमी मिळाला, साधारण पन्नास ते साठ रुपये पहिल्या हॅशला रेट मिळाला. त्याच्यानंतर दोन लॉट आपले झाले. दोन नंबरच्या लॉटला साधारण सत्तर ऐंशी पर्यंत मिळाला आणि आता जो तिसरा झाला तो शंभर ते एकशे दहा पर्यंत मिळाला.
एक मिळाला. आता
तर सरासरी आम्हाला आतापर्यंत पासष्ट ते सत्तरचा रेट मिळाला. तर फळधारणा झाल्यानंतर आता आपण जे आहे ना ही बाग पूर्ण आपल्या याच्यावर ऑर्गॅनिकवर आहे, जैविकवर आहे.
हम्म. हा.
त्यामुळे जैविक खतं मार्केटला बरेच उपलब्ध आहे. त्याप्रमाणे आम्ही अं, ते अं, खतं वगैरे टाकतो. त्याच्या बाबतीमध्ये जे आहे ना एस सी टी वैदिक जे आहे सॉईल चार्जर ते अं, म्हणजे कंपनी आहे, तर त्यांचे जे डिस्ट्रीब्युटर आहेत तर ते येऊन आम्हाला मार्गदर्शन करतात.
त्यांना. हम्म. अच्छा. आणि आता याची छाटणी म्हणजे कधी असते, म्हणजे कधी करायची असते?
छाटणी आता हे फळं येऊन गेल्यानंतर डिसेंबर जानेवारीमध्ये छाटणी केली जाते.
म्हणजे जसं दाट झालं वाटलं, दाट झालंय का मग काढून घ्यायचं.
हा, दाट वाटले खाली खाली सा- जास्त लांबल्या तर ते तेवढं फक्त ते कट करायच्या.
अच्छा.
तीन वर्षानंतर याला छाटणी करावं लागते. सध्या गरज नाही कॅनपी होईपर्यंत दोन वर्ष.
अच्छा. आणि या फळांना असं आजूबाजूला काही प्राणी पक्षी काही खातात का?
नाही, प्रा पक्षी थोडेसे थोडेफार खातात ते, पण जास्त प्रमाण नाही असं म्हणजे.
अच्छा. याला रोग कोणते कोणते येतात म्हणजे असं?
याला रोग म्हणजे फक्त फंगस म्हणजे बुरशीचं प्रमाण थोडंसं राहतं.
हम्म. म्हणजे वरती पानाला असं वेगळं काही रोग?
हा, नाही, बाकी वेगळा त्याचा काही रोग आहे नाही.
तर सर, हे फळधारणा झाल्यानंतर याला जशी साईज वाढत जाते तसं काय त्याला काळजी घ्यावं लागते?
त्याला काळजी म्हणजे प्रामुख्याने हे जे फुल धारणा त्याला झालेली असते तर ते वाळल्यावर असं आपण अ, त्याला अ, तोडणं गरजेचं आहे, जेणेकरून ते फळ व्यवस्थित अ, त्याची ग्रोथ होईल.
हा हा. अच्छा. म्हणजे पूर्ण बागेमध्ये क- काढणं गरजेचंच आहे.
हो, गरजेचं आहे ते. ते काढलं तर फळाची ग्रोथ चांगली होते आणि फळाचं जे अपेरियन्स आहे ते पण छान होतं त्याच्यामुळे.
अच्छा. आता साधारण याला आता अ, फळधारणा झाल्यानंतर परत कंटिन्यू त्याला फ्लॉवरिंग आणि ते चालू राहतं का?
हो, कंटिन्यू चालू असते.
मार्केटमध्ये आपल्या अ, इथं पण अ, हीच जास्त करून मागणी आहे.
हो, जास्त करून रेड जम्बोचीच मागणी आहे.
अच्छा.
म्हणजे पर राज्यात म्हणा, आपल्या राज्यात म्हणा, मार्केटमध्ये कॉमनली याचीच मागणी आहे.
आणि आता आपल्या इथं जसं माल निघतो तर तुमचं कसं माल निघतो स्टेप वाईज किंवा असं काढणीला?
हा, त्याचं जे अ, तोडणे येतात ते अशा स्टेप वाईजच येतात. म्हणजे एक पूर्ण फ्लश येतो, मग तो तोडला का पुढचा रेडी असतो, कळी स्टेजमध्ये असतो, फ्लावरिंग स्टेजमध्ये असतो, तर त्या पद्धतीने कंटिन्यू ते सुरू असतं.
तर सर, आपण जी लागवड केली आहे त्याला अंतर कसं घेतलेलं आहे तुम्ही असं इकडलं रो- दोन
हे अंतर साधारण असं दहा दहा फूट आहे आणि असं दहा फूट आहे. दहा बाय दहाचं अंतर आपण घेतलेलं आहे.
दहा बाय दहाचं अंतर केलं आणि असं दोन फुटाचं झिगझॅग पद्धतीने केलेलं आहे.
असं असं दोन फुटाचं झिगझॅग लागवड.
तर आता ही जी लागवड केली त्यावर तुम्हाला रोपाला किती खर्च आला होता?
रोपाला साधारण आपण पंधरा रुपयाला एक कटिंग आणलेली आहे. हो.
कटिंग आणली होती. अच्छा. आणि आता याच फुलापासून ते फळा प- परिपक्व फळ उस्तवर कसं प्रोसेस असते ती?
आता हे तुम्ही बघू शकता इथे की ही अ, कळीची स्टेज आलेली आहे.
अच्छा.
त्यानंतर त्याचं असं फुल डेव्हलप होतं कळीचं.
त्यानंतर असं फळाची डेव्हलपमेंट सुरू होते. असं फुल गळाल्यानंतर असे फळ डेव्हलप चालू होते पूर्ण. आणि हे असं फळ पूर्णपणे परिपक्व झालेलं तुम्ही बघू शकता.
आता याची साईज मोठ्या प्र आता याची साईज पण खूप मोठी आहे.
हो,
तर आता हे अंदाजे किती वजन असेल त्याचं?
याचा अंदाजे अं, नऊशे ते साडेनऊशे ग्रॅम वजन आहे. हे आपण एक अं, नवीन व्हरायटी जी आलेली आहे, अं, इस्रायल येल्लो म्हणून व्हरायटी आहे, तर ती इंट्रोड्युसिंग व्हरायटी ती पण देखील आपण लावलेली आहे.
म्हणजे आता याच्यात आणि त्या याच्यामध्ये काय फरक आहे?
त्यामुळे याच्यामध्ये फरक अ, असा आहे की हे याचा जो अपिरियन्स आहे तो खूप सुंदर आहे, हे दिसायला फार अट्रॅक्टिव्ह आहे ते फळ. तर ते बाहेरून येल्लो आहे तुम्ही बघू शकता, आणि आतून त्याचा गर जो असतो तो व्हाईट असतो आणि खायलाही अतिशय गोड असतो आणि त्याचे गुणधर्मही खूप छान आहेत.
अच्छा. आणि मार्केटला रेट दोन्हीचे सारखेच असतात का?
नाही नाही, याचं जास्त असतं.
जास्त असतो का?
आता हे जे आपण ट्रेलीज पद्धत केलेली आहे तर त्याचं हे स्ट्रक्चर आहे.
हां.
तर याच्यामध्ये आपण अँगल वापरलेला आहे आणि असा तुम्ही बघू शकता ताण दिलेला आहे. आणि ही जी आहे जी आहे तार आहे, तर त्याच्यानंतर खाली आपण हा जो अँगल आहे तो असा गंजू नये म्हणून त्याला पी व्ही सी पाईप लावून त्याला कव्हर केलेला आहे की जेणेकरून स्ट्रक्चर गंजणार नाही आपलं.
हां. अच्छा. वरती बी तीन तारेचं ताण देऊन त्याला कापडासाठी हे केलेलं आहे.
हा, वरती तुम्ही बघता हे जे स्ट्राव सावलीचं स्ट्रक्चर आपण केलंय त्यालाही तार आहे, त्याला आपण शेड नेट बांधण्यासाठी सावलीचं स्ट्रक्चर केलेलं आहे ते पूर्ण तीन तर.
म्हणजे उन्हाळ्यात जास्त ऊन पडलं तरी पण फळाला काही त्रास नको नाही का?
हो, त्रास होऊ नये म्हणून, कारण त्याच्या पानांना सनबर्निंग होते म्हणून ते उन्हापासून बचावासाठी करावं लागतं.
अच्छा. आता आपलं हे जे ड्रॅगन फ्रूटचं मार्केट आहे आपल्या मालासाठी, तर आता हे कुठे कुठे तुम्हाला अवेलेबल असतं?
ड्रॅगन फ्रूटचं मार्केट तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आहेच. जसं वाशी मार्केट आहे, पुण्याचं गुलटेकडी मार्केट आहे, सोलापूर बार्शी मार्केट आहे, नाशिक मार्केट आहे. तर तसं आपण अं, हे परराज्यात पण पाठवू शकतो. तिथे समजा सुरत गुजरातमध्ये, कलकत्ता आहे, ओडिसा आहे, त्याच्यानंतर हैदराबाद आहे, परत अं, मध्य प्रदेश आपण पाठवू शकतो, तिथे त्याचं मार्केट मोठ्या प्रमाणात आहे.
तर सर तुम्ही जी ऑर्गॅनिक ड्रॅगन फ्रूटची शेती केलेली आहे, तर ऑर्गॅनिकच का करावं तुम्हाला असं वाटलं नाही का?
ऑर्गॅनिक करण्याचं कारण एकच आहे की आपलं एक्सपोर्टचं विजन आहे अ, प्रामुख्याने, त्यामुळे आपण ऑर्गॅनिक शेती करण्याचं ठरवलं होतं.
हम्म.
आपल्याला हे जे फ्रुट्स आहेत ते आपल्याला एक्सपोर्ट करायचे आहेत, त्या अनुषंगाने आपण अ, के- अ, सेंद्रिय शेतीकडे अ, वळलो आहे.
अच्छा. तर आता ऑर्गॅनिकमध्ये आणि जे बाकीचे असतात रासायनिक, तर त्याच्यामध्ये मार्केटमध्ये याला रेट आणि व्हॅल्यू काय असते या फळाची नाही का?
नाही स म्हणजे क- साधारणपणे ऑर्गॅनिकला रेट जास्तच मिळतो आपल्याला, कारण ते फ्रूट कसं असतं की रेसिड्यू फ्री असतं आणि त्याच्यामध्ये साधारण शुगर मेंटेन लेवलला असते खूप मध्ये, आणि केमिकल्सच्या वापराने असा फळांचा अपिरियन्स जातो पूर्णपणे, म्हणजे अशी चकाकी राहत नाही त्याला.
अच्छा. हम्म. हम्म. हम्म.
ऑर्गॅनिकला जे एकदम त्याचा कलर, त्याची चकाकी एकदम छान असते, किपिंग क्वालिटी वाढते त्याच्यामध्ये ऑर्गॅनिकच्या.
किपिंग क्वालिटी वाढते.
आणि आपले हे एकदा हार्वेस्ट केल्यानंतर किती काळापर्यंत मार्केटमध्ये पोहोचलं पाहिजे ते फळ?
साधारणपणे तुम्ही जर थोडंसं कच्चं तोडलं तरी ते पंधरा दिवसापर्यंत टिकतं, त्याची किपिंग क्वालिटी आहे पंधरा दिवसापर्यंत, बारा पंधरा दिवसापर्यंत, तर ते तेवढं जाऊ शकतं.
अच्छा. आणि आता आपली इथं जी बागेला हे चालू झाले, तर व्यापारी तुमच्याकडे येतात का तुम्हाला तोडून हार्वेस्ट करून प- द्यावं लागतं सध्या?
अं, नाही, व्यापारी पण येतात आपल्याकडे, कारण मार्केटमध्ये त्याची फार डिमांड आहे. ॲज अ सुपर फ्रूट म्हणून ते ओळखलं जातं dragon fruit, त्याची डिमांड भरपूर आहे, त्यामुळे व्यापारी येतात आणि आपणही मार्केटला पाठवतो.
हम्म. हम्म. आता ही जी तुम्ही लागवड केलेली आहे झिगझॅग पद्धतीने आणि अं, हे अशी सिस्टीम वापरलेली आहे, तर त्याच्यामध्ये आणि जे इतर लागवड करतात ते रिंग सिस्टीम मध्ये, तर याच्यामध्ये फरक काय सांगाल तुम्ही?
हम्म. त्याच्यामध्ये सर्वात मोठा फरक असा आहे की आपण जी पद्धत वापरली ट्रेलिस पद्धत, तर त्याच्यामध्ये एकरी रोपं जास्त बसतात, रोपांची संख्या जास्त बसते, आणि रिंग पोल पद्धतमध्ये रोपांची संख्या कमी बसते.
हम्म. हम्म.
आता पाणी आहे ना, हे समजा कॅक्टस फॅमिलीमध्ये असल्यामुळं याला पाणी खूप कमी लागतं तसं.
हम्म.
तर पावसाळ्यात जवळजवळ पाणी म्हणजे पाऊस चालू असतो त्यामुळे लागतच नाही. उन्हाळ्यात जर आपण समजा सावली केली तर पण फक्त दहा बारा दिवसामध्ये पंधरा ते वीस मिनटं अं, ठिबक चालवायचं.
हम्म.
आणि जर समजा वरून आपण आच्छादन नाही केलं, समजा सावली नाही केली, तर मार्च पडला त्याचं पाणी बंद करायचं आणि मे पर्यंत पूर्ण बंदच ठेवायचं, नाही तर सनबर्निंग होऊन आपली बाग खराब होते.
अच्छा, आता आप- तुम्ही याला विहीर आहे का कसं आहे, ब- शेततळ केलेलं आहे?
हे आता हा याला विहीर आहे आणि सोलर पंप आहे. हा, याला आता इथं आ- आपली विहीर आहे, विहिरीतून आपण पाणी देतो. याला सोलर पंपाची पण सोय केलेली आहे.
आता हे जे आहे आपण अ, हे नैसर्गिक अ, आच्छादन केलेलं आहे, त्याला मल्चिंग म्हणतात, आणि ऊसाच्या पाचरटाचं केलेलं आहे.
अच्छा.
त्यांनी काय होतं की मॉइश्चर लेवल मेंटेन राहते पूर्णपणे, तुम्ही बघू शकता.
हा.
आणि गवताचं व्यवस्थापन आपण असं केलंय की हाताने खुरपणी करतो आपण, आपण त्यात तणनाशक वगैरे वापरत नाही, कारण आपला जो फार्म आहे तो पूर्णपणे सेंद्रिय आहे.
अच्छा.
आता ही बाग म्हणजे फ्लश चालू होऊन सध्या साधारण तीन महिने झालेले आहेत, तर आपला आठ टन पर्यंत माल आतापर्यंत निघलेला आहे.
अच्छा.
अजून तीन फ्लश बाकी आहेत, तर त्यामध्ये आपण साधारण बारा तेरा टनापर्यंत आपण टोटल उत्पन्न काढू अशी माझा अंदाज आहे.
तर सर, तुम्ही आता ही जी बाग लागवड केलेली आहे एक वेगळ्या पद्धतीने, तर तुम्ही इतर शेतकऱ्यांना जर अशा पद्धतीने लागवड करायची असेल तर त्यांना तुम्ही काय सांगाल?
तर अ, मी असं सांगू इच्छितो की ही जी पद्धत आपण जी वापरलेली ही एकदम अ, व्यवस्थित आहे आणि फायदेशीर ठरणार आहे की मला त्याचे अनुभव आलेले आहेत आणि पुढील काळात आपण अ, रोपं पण उपलब्ध करून देणार आहोत. नर्सरी चालू करतोय आपण आणि त्यामध्ये उत्कृष्ट प्रतीचे रोपं आपण शेतकऱ्यांना उपलब्ध करून देऊ.
तर सर धन्यवाद, तुम्ही या तुमच्या अं, नवीन पद्धतीने जी लागवड केलेली आहे त्याबद्दल माहिती सांगितल्याबद्दल धन्यवाद सर.
धन्यवाद.
तर मंडळींनो, हा होता ड्रॅगन फ्रूटचा प्लॉट. तर तुम्हाला हा ड्रॅगन फ्रूटचा प्लॉट आणि यांची लागवड करण्याची जी पद्धत आहे ती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. आणि जर अजूनही काही प्रश्न असतील जे की माझ्याकडनं यांना विचारण्यात राहिले असतील तर तेही तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता, त्याला उत्तर नक्की त्यांच्या मार्फत देण्याचा एक प्रयत्न केला जाईल. तर अं, या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, एक लाईक जरूर करा आणि हा व्हिडिओ शेअर करा आपल्या मित्रपरिवारात, विशेषतः आपल्या शेतकरी बांधवांना. आणि हो, अजूनही तुम्ही हा मराठी चॅनल जर सबस्क्राईब जर नसेल केला तर पटकन सबस्क्राईब करा, शेजारील दिलेलं बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला पुढच्या व्हिडिओची नोटिफिकेशन त्वरित मिळून जाईल. तर भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन ठिकाणी नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.